धन्यवाद नमस्कार तणकौलिगर तणकौली पर्यटन महोत्सव आणि याचा आज समारोहा आहे आणि त्या निमित्ताने मी आज तणकौलीत आलेलो कार्यक्रम रंगगत आला माहित माझ्या आता दिलेला आहे कलाकारांनी अतिशय चांगल्या रीतीने तुमचं मनोरंजन ते करत असून तुम्ही हा कार्यक्रम ऐकण्याने तल्लीन झाले असताना थोडस थोडस भाषण मी आपल्या समोर करणार आहे त्याला मार्गदर्शन बनणार नाही तर माझे विचार तुमच्यापर्यंत पोचवावे त्या हितो मी बोलणार आहे या कणकोली पर्यटन महोत्सवाचे प्रणेते म्हणा या प्रमुख म्हणा सन्मानिय नितेश राणे कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्य सन्मानिय समीर नलावडेजी सन्मानिय संदेश सावंत सन्माननीय बंडू जी सन्मानिय अमित नाईक सन्माननीय मिलिंद मिस्त्री सन्मानीय सन्री ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कलाकार गायक सन्मानिय पवनदीप राजन अरुणिता आणि त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित पत्रकार मित्र या कणकवलीतील सर्व उपस्थित वडीलधारी मंडळी बंधनो भगिनीनो माता आणि तरुण मित्र कटकवली पर्यटन महोत्सव अतिशय थाटामध्ये साजरा झाला आणि आज समारोप होत आहे हे दृश्य पाहून मला अतिशय आनंद वाटतोय मी सुरुवातीला यायचो तेव्हाच दृश्य तेव्हाच कार्यक्रमाचं स्वरूप आणि आजचं स्वरूप पाहता अतिशय समाधान सोवंत राजन ग होते त्यांनी मराठीतून पण एक गाणं गायलं यापूर्वी मी त्यांना टी व्हीवर त्यांची काही गाणी या रात्री घरी यायचो माझी पत्नी गाणी लावायची यांची अनेक गाणी मी ऐकलेली अतिशय चांगले गायक आहेत नामवंत आहेत आणि आज ते अगदी प्रसिद्धीच्या शिखरावर आहेत कला वा, करानी, पाव, अशा कलावंताला कणकवलीकरांनी समोरून जाताना पाहाव बांधवान याचा दुसरा आनंद कोणता असावा त्याला पाहाव जाताना पाहाव यात आनंद तुम्ही घेत आहात असे अनेक कलावंत त्यांच्या सोबत आले आहेत त्या पुढे येऊन गेले पुढे येत बांधव अनेक जण या जिल्ह्यात येतात आणि या जिल्ह्याचा निसर्ग पाहतात निसर्गरम्य जिल्हा असल्याने हा पर्यटन जिल्हा झाला मला असं वाटत होतं या पर्यटनातून आर्थिक समृद्धी या जिल्ह्यात यावी या जिल्ह्यातील समाज समाज या जिल्ह्यातील लोक सुखी आणि समाधानी नि व्हावे या हेतूने मी इथे आल्यापासून वेगवेगळे उपक्रम राबवतो आताही यात वेळ नव्हता मी आणि नितेश आम्ही शिर्डीला होतो भारतीय जनता पक्षाच तिथे अधिवेशन साडेसात कार्यक्रम संपला आम्हाला टाळता आला असता पण नाही स्पेशल विमान करून गोव्याला आलो आणि सरळ या कार्यक्रमाला आलो अजून जेवलो नाहीये पण बोल नाही आपल्या लोकांच्या आनंदामध्ये आपणही आनंद घ्यावा या असतुत मी या ठिकाणी बांधवांना नव्वद साली आलो मी नव्वद ते आतापर्यंत पस्तीस वर्षात अनेक गोड कटो अनुभव मी घेतले जास्त वेळ तुमचा घेत नाही पण थोडा वेळ घ्यावासा वाटतोय काय अनुभव तुमच्या समोर ठेवायला मागे सर्व सहकारी दिवस रात्र पंपवडी या जिल्ह्यातील लोकांसाठी काम करतायत नितेश आहे निलेश आहे पण बांधवा इतके काही विरोधक जे आहेत त्या नेहमी विरोध करावाच आणि त्यात त्यांना आनंद आहे घर जाळताना आनंद तर अनेक खोटे माझ्या आरोप करताना त्यांना आनंद मला वाटतं माझं जन्मगाव आहे त्या जन्म गावातली लोक मनाने चांगले असतील स्वच्छ मनाचे असतील असतील चांगल्या म्हणा माणूस कि धर्म त्यांच्याकडे असेल पण काही लोक आहेत त्याचा जिल्ह्यात काय नाही आणला होय पस्तीस वर्ष हे आता पण या, या जिल्ह्यात पाणी टायचाई दूर झाली वाडी तिथे रस्ते गाव तिथे नाही वाडी तिथे रस्ते आहे डाबरेकर रस्ते आहेत वाड्यांमध्ये पण मी पोचवली मी मोठ मोठी धरणं हजारो कोटीची धरणं आज पाणी येत आहेत एक दोन धरणं पण पाणी महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यापैकी सिंधुदुर्गाला टँकर लागत नाही असा एकमेव जिल्हा आहे एकमेव जिल्हा बांधव रस्ते बघा वीज बघा पाणी बघा काही नाही शिक्षणाच्या बाबतीत या जिल्ह्यामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज आहे आज अठराशे ते दोन हजार विद्यार्थी शिकत आहेत एकाच कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगला मेडिकल कॉलेज कॉलेज आहे पडव्याला पुण्यामध्ये साडे सातशे विद्यार्थी उद्या डॉक्टरून बाहेर पडणार आहेत मेडिकल कॉलेज आहे साडेसहा बेडचं हॉस्पिटल आहे बांधण वृद्धाश्रम आहे या जिल्ह्यातील लो, काही लोक का राजवृत्त झाले लोक त्याला कंटाळली मी मात्र कंटाळाचं नाही अशा लोकांना असं ठरवल्यामुळे त्यांची सोय वृद्धाश्रमात करण्यासाठी वृद्धाश्रमही केलं विमानतळ आणला त्या विमानतळाला विरोध करणारे पत्रकार बांधून बातम्या नीट मी बातकानी वाटतो सिंधुदुर्गात कुठे जरी असतो ना सिंधुर्गातल्या उतरल्या बातम्या बातकाळी कोणी विरोध केला होता विमानतळाला आम्हाला जागा द्यायची नाही इथे आमची शेती होते आमची उपासमारी होईल आंदोलन करून बसू मी उद्याच्या तिकडे गेलो आंदोलकांना विजय ती जागा पाहिली खडक होती गवती येत शेती तर सोडा मी त्याला समजवलं व तुमचं काय नुकसान होत हे जमिनीचे भाव मिळणार आहे तुम्हाला नाही मी कलेक्टरला बोललो मला इथे विमानतळ पाहिजे अरे विमानतळ तो बांधला सुरू झाला काय टेक्निकल मुद्दा आहे म्हणून काही दिवस विमान वाहतूक बंद आहे मी आजच निर्देश पाहिला मी नितीन गडकरी आणि संबंधित लो काही लोकांना मी भेटलो की विमानतळ तो सुरू व्हावा आमच्या जिल्ह्यात यावं इथून मुंबई पुणे दिल्ली जावं हैदराबाद जावं चेन्नईला जावं हे मी प्रयत्न करतोय अशा वेळेला काही लोक वृत्तपत्रातून धमक्या धमक्याने आम्हाला वृत्तपत्र अरे दहा वर्ष आमदार साधी बालवाडी तरी त्या जिल्ह्या जिल्ह्यात एक बालवाडी बांधवन मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल पा देशात असं हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज नाही एवढं दर्जेदार सगळ्या बसणारी अमेरिका अमेरिका जपान जर्मनीच्या कोणासाठी माझी मुलं शिकणार आहे का मी ऍडमिट होणार आहे म्हणून आणले इथल्या लोकांची सेवा आणि एखाद्या आजारी पडला तर ठटकणी दोन हॉस्पिटलमध्ये चा भार जावा या सुट्टी तुम्ही मी सगळं केलं कोणती गोष्ट नाही केली सांगा मला सिंधू महोत्सव मी करायचो या देशातले मोठे मोठे कलावंत मी इथे आणले का आणले पाहून त्याची कलेचा आनंद आता आमचे इथे गात होते इथे आनंद वाटला त्याला पाहून त्याचं ज़ग गाणं ऐकून आणि मराठीतून गाणं ऐकावं सगळ्या गोष्टी अहो मी रेल्वेसाठी रेल्वेच्या अधिक स्टेशन कणकोनला जास्त गाड्या थांबाव्यात डबल ट्रॅक व्हावा वैभववाडी कोल्हापूर रेल्वे जोडावी हे माझे प्रयत्न आहे एका जागी बाराशे एकर जागा लाखो ठेवले काव उद्योग यावे या जिल्ह्यातील बेकारी जावी इतक्या तरुण तरुणी एक नोकरी मिळावी कुठलंही शिक्षक इंजिनियर होत तर इथे नोकरी मिळावी आणि म्हणून मी प्रयत्न करतोय बाराशे एकर उद्योग कारखाने यावे यांनी काय माहिती आहे कसे उद्योग आणावे कसा विमानतळ आणावं कसा सुरू करावा ते गल्ल्या तरी आहे पाच मिनिट शुद्ध मराठींच्या सभागृहात बोलले काय दहा वर्ष होते आमदार म्हणजे मी टाळे का कधी जातो रे मला टाळे मारूनच सांगायला आलोय ते मारूनच ना जातो नाही नारा नारायण नारायणाने नाव सांगणार नाही नाव सांगणार कोणाला धमका यायचा लोक मला त्रास द्यायचं नाही दिल्या मी कधी प्रयत्न केला नाही लोक सुखा समाज आनंदाने जगावे चूक म्हणजे का त्यांना कळावं आनंद म्हणजे काय तो त्याला आनंद यावा प्रयत्न करतो सगळ्या प्रकारचं शिक्षण बघा कोणामुळे गुणवत्ते यादी आठ दहा अकरा बारा बारा विद्यार्थी येतात बेंट मध्ये येतात कशामुळे जिल्ह्यातून जाताना लोक कोणाचा जिल्हा आहे मी आणत होतो मालवणला शंभर कोटी जमा केले महाराष्ट्र शासनाच्या बँकेमध्ये जमीन एक्मिशन करायला कोणी विरोध केला कोणी विरोध केला कुठली गोष्ट त्या रत्नागिरी मध्ये वीज प्रकल्प सव्वा लाख कोटी खर्च होऊन तो पेट्रोलियम प्रकल्प येणार आहे सव्वा लाख कोटी विरोध अडीच वर्ष सत्ता यांची होती एक तरी उपक्रम एक तरी कामगार कामाला लागेल असा उपक्रम मोठे मोठे प्रकल्पाला विरोध तोंडपाणी का तोंडपाणी का ह्या आमदाराने इथे रस्ते निकृष्ट दर्जाचे कॉन्ट्रॅक्ट हा घेत होता कोल्हापूरचा पार्टनर आता सत्ता आमची आहे सगळ्या केसेस काढल्या ना आता मी गप्प कधी मुख्यमंत्री होतो बारा वर्ष महसूल मंत्री होतो तीस वर्षापेक्षा जास्त काळ महाराष्ट्र मंत्रिमंडळात काढला मी कोणाला त्रास नाही दिला राज्यात बसून मी कोणाला त्रास दिला नाही पण एक काय चाललं सर्व पत्रकार काय बातमी नेतात शेख बातमी नाही <laughs> फोन आवे फोन कर नका असं म्हणाला काय और लोक आठ वाजता बाथरूममध्ये आंघोळ जावं फोन वाजतो त्यावेळी पण जावं रात्री अकरा वाजता आम्ही कुठून तर कधी दिल्ली कुठे आहात आम्ही राज्यात कामासाठी जातो परत येतो आणि पुढे झोपलो अकरा वाजता फोन वाजतो मग असं म्हणायचं ना का अवेळी फोन करतो पत्रकार तुम्ही जागा आणि तुम्ही घेऊन बघा तुमच्या आमच्या एवढी सेवा किशातले पैसे खर्च करून तुम्ही करून दाखवा पत्रकार वाळू चोरीचा चोरी धंदा करणार बाजू <laughs> बाजू घेतू बोलचा धंदा करणारा आम्ही सपोर्टच करतो राणे कुटुंब लोकांना रोजी रोटी देणारे कुटुंब आहे कोणाच्या पोटावर लात मारणारे आम्ही नाही मी जेवढ्या नोकऱ्या लावल्या ना मी जेवढ्या आयुष्यात नोकऱ्या लावल्या मुंबईची बीएसटी असो टॅक्सि असो महान असो नोकऱ्या लावल्या आज रोजी रोटी देणार मी टीका सण करणार नाही बस आजही मी सांगतो फक्त एवढ्या लांबून आलो स्पेशल विमान करून तुमचा आनंद तुम्ही घेतात तर तुम्हाला पाहावं तुमचे चेहरे तुम्ही पाहावेचे चिंके पुन्हा हा जत्रा आहे महोत्सव आहे जसा आनंद फिरताना मला पाहता यावं म्हणून त्यांचा आनंद कसा तो पाहा यातच माझ्या खासदारकी मध्ये मला अनेक पोऱ्यावर राजकारणात अख्या तो हो। हो। एक दोन पद मिळत नाही हो सरपंच पद कोणाला मिळत नाही हो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो विरोधी पक्ष नेताही झालो केंद्रीय मंत्रीही झालो काय नाही झालो मला मस्ती आली नाही मी कोणाला उपद्रव कोणाला त्रास नाही दिला याच रस्त्याने जातो येतो फिरतो नाही कोणा त्रास एक आणि उदाहरण सांगत पोलिसांना सांगतोय जिल्ह्यातल्या असे कुठल्या उपक्रमाला कोण टाळ्या मारेल बोले तो केस नोंदवा केंद्रात आणि राज्यात सत्ता कोण दडाई करेल बातम्या देईल त्यांच्या विरुद्ध पण केस घ्या नाही तर नियम रेकॉर्ड करायला काय चाललंय का एकशे अकरा आहे त्यांच्या घरात कुपोषित बोलाय माझी इच्छा आहे गेल्या देशात एक असा करावा की एकही कुपोषित बालक राहता का मी त्या प्रयत्नात आहे कलेक्टरला विचारा त्या एकशे अकरा कुटुंबाला रोजगार द्यायची माझी इच्छा आहे की त्यांच्या घरात पैसा जाईल घरात अन्न जाईल कुपोषित कोण बांध राहणार नाही आणि कुपोषित असणार नाही हे विधायक कार्य करणारे आम्ही आहोत आणि स्वतः व्यवसाय खाऊ सोडून नाहीश असो मी असो माझी फक्त आम्ही सगळे व्यवसाय आमचा पैसा खर्च करून आम्ही विधायक कार्य करतो कॉलेज असो जेवढं काय बनवलंय ना या जिल्ह्यात कोणाकडून एक रुपया डोनेशन नाही घेत सांगावं इंजिनिअरिंग कॉर्नला कोणाकडून घेतलं सांगाव मेडिकल कॉलेज हॉस्पिटल एवढं बन एवढं अनेक गोष्टी केलं पैसे घेत अस काम करताना पण पत्रकार करता म्हणजे तिथं हॉस्पिटलला रेती पण कीड पडलं होत मेडिकल कॉलेज तेव्हा एक पत्रकार बातमी दिली प्राण्यांचा बेकायदेशीर बांधकाम अरे मेडिकल कॉलेज सरकारी हॉस्पिटल आणि बेकायदेशीर असू शकतं का तिला पहिला मनावर चुकीचा परवानग्या दाखवल्या आता परत चालू झालं तसच अरे मुळात म्हणजे आता आमदार झालाय आत्ताच विशेष मंत्री झालाय आणि काय पाठी लागतात सहकार्य करा ना पत्रकर्ता यासाठी आहे का वाळूवाद्यांची बाजू घेता उद्या असा निर्णय घेतला तर जिल्ह्यात वाळूबाणी एकायदेशीर वाळू काढू देणार नाही काय करा तुम्ही पत्रकार कोण भराल त्या वाळूवादीच्या घरी जा पैसे द्या असो कलाकार म्हणतील आम्ही गाणे गायला राणी गाणे गायला लागले आणि म्हणून थांबावसो थांबाच कोणी असं करू नका विरोधकांनी सांगा तोंड बंद ठेवा आम्ही करतो की पहा अडवळानी पहा शिवाडी होणार वैभव अनेक उपक्रम हजारच्या जवळपास कारखाने येण्याला पाच वर्ष आणण्याचा प्रयत्न आला एकही बेकार ठेवणार नाही कोणाच्या घरातल्या संपूर्ण जिल्ह्यात <laughs> उत्पन्न नाही ना पैसे नाही सूट पेटत नाही अशी परिस्थिती मी शिल्लक ठेवणार नाही हा माझा निर्धार आहे हा माझा निर्धार <laughs> कोणता लोकप्रतिनिधी असं बोलतो कोणी केलाय पक्षात त्या पक्षात तिकीट नाही पक्षात नाही मिळाले आणि लोक रुपया आमच्या आहे असून बांधव नितेश राणेने हा उपक्रम चालू केला नितेश राणे आमदार झाला मंत्री झाला कोणाकडे झाला तुमच्याकडे झाला तुम्ही मतदान केलं भरघोस मतदान निवडून दिला म्हणून नितेश एकूण साठ हजार मत निवडून आला आणि कॅबिनेट मंत्री झाला निलेशांचा आमदार झाला म्हणजे तोही मंत्री हो जवळपास तरी पोहचता का दोन्ही शिकले शिकलेश एम कॉम पे एलबी एमबीए लढल्या नाही तर बोल जरा तुला काय या जिल्ह्याला काय पाहिजे राज्याला काय पाहिजे दर उत्पन्न म्हणजे काय सिंधुदुर्गाचं किती आहे महाराष्ट्राचं किती आहे देशाचं किती आहे आणि अमेरिकेचं किती तर सांग ना बघे तू बहुती बुद्धिमत्ता काय काय लेखाय फक्त विषय आता जर कुठला विषय बोलला तर मी घरी येऊन दरवाजा उभा पुढचं मला माहित नाही काय काय का करायचं पस्तीस वर्ष मी गप्पा एवढं देऊन करून तसंच बांधवन मलाही थोडी गाणी ऐकायची होती घरी येऊन दरवाजा उभा काम नाही पस्तीस वर्ष मी गप्पा एवढं देऊन करून असंध मलाही थोडी गाणी ऐकायची होती पण मला इथे उशीर झाला गाणी ऐकून दिवसभरांचा सीन घालवावा आणि थोडा आनंद लुटावा असं म्हणतात आनंदामुळे वय प्रयत्न कर। करतोय तो आम्ही होणार नाही की काळजी विरोधकांनी घ्यावी असं वाटतं मला <coughs> कणकावली करा देवगण कराना वैभव हळूवाडी कराना मी धन्यवाद दे तुम्ही प्रचंड आम्ही आमच्या नितेशला निवडून दिला नितेश तुम्ही केलेल्या उपकाराची परतफेड किंवा रूम भेटल्याशिवाय राहणार नाही विकासाच्या माध्यमातून कसा विकास करेल तुम्हाला वाटेल वा मग तिला सार्थकी ठरव हे उद्गार काढल्याशिवाय राहणार नाही एवढंच या प्रसंगी बोलतो मला बोलवलं कदम सरांनी माझ्या हातात माहीत दिला कुठे गेलं सर यामध्ये माईक गेला आणि म्हणून माईक या माईकचा सदुपयोग केला असं वाटतो ना धन्यवाद